नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अखिल भारतीय वारकरी मंडळ अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात सकाळी साडेसात वाजता सुरुवात झाली. यावेळी कलशपूजन, ग्रंथपूजन, संत प्रतिमा पूजन, गोपूजन, टाळपूजन, मृदंगपूजन, वीणापूजन यांनी सुरुवात झाली. श्री संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सकाळी आठ वाजता सुरुवात झाली. महिला वर्गांनी मोठ्या संख्येने उत्साही सहभाग घेऊन मोठा प्रतिसाद दिला. यावेळी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर किरण महाराज बोधले, जिल्हा संपर्क प्रमुख हरिभक्त परायण लवजी गायकवाड, पंडित आनंद बदामीकर, शिवानंद मठाचे मठाधीश शंकरानंद महास्वामीजी, हरिभक्त परायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज चव्हाण, हरिभक्त परायण मुरलीधर महाराज लेंडवे, हरिभक्त परायण तुकाराम महाराज देवकते, हरिभक्त परायण विश्वनाथ बाळू शिंदे, हरिभक्त परायण हनुमंत काळे, हरिभक्त परायण मंगेश महाराज कुलकर्णी, गोविंद महाराज माने, हरी महाराज धर्माधिकारी, सदाशिव महाराज चौरे, प्रभाकर महाराज वाघचौरे, दिगंबर दादा फंड, पुरुषोत्तम महाराज सुतार, सुभाष महाराज बोरुडे, विलास महाराज कोकितकर, चटकेसर, हबप राजकुमार दगडूबा होमकर, निळोबा महाराज जांभळे, दत्तात्रय महाराज शिंदे, काशीनाथ दळवी, सुरेश महाराज भोंगे, चंद्रकांत गायकवाड, शिवाजी महाराज पोतदार, रमेश महाराज शिवापूरकर, बाळकृष्ण भोसले, गणेश महाजन शिंदे, श्रीकांत कोकितकर, माऊली बचुटे, गोवर्धन मेहकर, राम महाराज राऊत, आदिनाथ महाराज जावळे, भास्कर महाराज पवार, विजय बोरुडे, सौरभ बोंबे बाबा, माऊली महाराज भोसले, बापू महाराज भोसले, लिंगराज बे लिंगराज बिराजदार आदी उपस्थित होते. रात्री आठ ते दहा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे खजिनदार श्री गुरु हरिभक्त परायण एकनाथ महाराज हांडे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली असून सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील असंख्य लोक उपस्थित होते.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट, डोळा मन लंपट. आता हेची ध्यान, डोळा लंपट, डोळा
आज ग्रंथ तुम्हाला एक एक जणांना मिळालाय, आणखी एक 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 वाचक उद्यापासून आला. काही नाही, पहिल्या दिवशी तीन अध्याय संपू द्या, दोन अध्याय संपू द्या, असं काही नाही. ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी ज्या दिवशी उघडाल, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी ज्या दिवशी ज्ञानेश्वरीतली एक जरी ओवी पाहिली तर खऱ्या अर्थानं ज्ञानोबरायांचं दर्शन तुम्हाला आम्हाला होत असतं. म्हणून एक एक तरी मैत्रीण आपली आपली सोबत आणा. आणि तुम्ही या टप्प्यात आहे, एक मैत्रीण असतेच, मग चांगलंच बोलायला असेल नसेल तर कमीत कमी सुनाच्या गाराणी सांगायला तरी असणारच आहे. ते एक आठ दिवस एक काम करा, आपल्या सुनेची गाराणी सांगण्यापेक्षा आपल्या सोलापूरकरांच्या सप्त्याचं वैभव तिच्यापर्यंत पोचवा आणि तिला या मंडपात आणा. तिचं पुण्य अर्ध पन्नास टक्के तुम्हाला भेटणारच आहे. सरकारनं पन्नास टक्के दिलंय, शंभर टक्के तुम्हाला भेटेल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.